तुम्ही जर एखाद्या ठिकाणी पिकनिकला गेलात आणि तिथं एखादा व्यक्ती तुम्हाला असा भेटला की तो तुम्हाला सांगतोय की तुम्ही परत जाणार तर माझ्या घरी एक मेसेज द्या, आणि ते सांगून तो व्यक्ती बोलतोय की मेसेज जर नाही दिला तर मी तुमचा पिछा सोडणार नाही, आणि तो व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर गायब होतोय, तर तुम्ही काय कराल? त्याचा निरोप देताल का नाही? मित्रांनो, अशीच एक घटना kasara घाटामध्ये घडली होती. मित्रांनो, बाळू आणि त्याचे चार मित्र हे उन्हाळच होते. हे पुण्यामधल्या एका पेटे एरियामध्ये राहत होते आणि यांचं सतत म्हणजे ते रिक्षावर जायचे आणि यांचं सतत एकच असायचं की चार पैसे आले चौघा जणांकडं की हे कुठंतरी जाऊन पिकनिक काढणार, तिथं जाऊन हे गावठी दारू असते ती पिणार. एकदा असेच हे पैसे आले होते यांच्याकडं आणि बाळूच्या रिक्षामध्ये त्याचे तीन मित्र आणि हे kasara घाटात पोहोचले. दुपारची वेळ होती. आता हे जेव्हा तिथं पोहोचले होते तर आजूबाजूला असं एवढं कोण दिसत नव्हतं. तिथं दुपारची वेळ होती, साधारण दोन तीनचा टायमिंग असेल तो. यांनी रिक्षा लावली आणि यांनी जे सोबत चिकन नेलं होतं, जे त्यांना तिथं जाऊन बनवायचं होतं, तिथं एक छोटीशी दगडांनी चूल बनवली आणि हे तिथं ते चिकन बनवू लागले. आता हे प्रत्येकजण व्यसनी होतं, तर ह्यांनी जी काय गावठी दारू नेली होती ती पिण्यासाठी सुरुवात केली आणि थोडा वेळच झाला होता, यांनी चिकन शिजवायलाच घेतलं होतं. तेवढ्या वेळात तिथं चार मुलं आली जे अतिशय म्हणजे चांगल्या घरची वाटत होती आणि ती मुलं आली आणि त्यांनी बाळूलाच पहिलं विचारलं की तुम्ही कुठून आलात? तर बाळू बोलला आम्ही आलोय पुण्यातनं. ती मुलं बाळूला म्हणाले की आम्ही पण पुण्यात राहतो, मी कोरेगाव पार्कमध्ये राहतो. प्रत्येकाने त्याच एरियातला कोरेगाव पार्कचाच ॲड्रेस सांगितला, कारण की ती चारही मुलं त्याच आसपासच्या एरियामध्ये राहत होती. तर बाळू बोलला तुम्ही कुठं निघाले? तर ते बोलले आम्ही इथनं ट्रिपला आलतो, गाडी खराब झाली, ते आता गाडी रिपेअरला टाकली आहे आणि थोड्या वेळाने आम्ही पण निघणार. तर बाळू बोलला यार का या की मग जेवला नाही का, जेवा आमच्याबरोबर. तर ती पोरं तर पहिलं तर एकमेकांकडे बघितलं त्यांनी आणि नकार दिला. बाळू आणि त्याच्या मित्रांनी हट्ट केला की अरे आपण सगळेच पुण्यातले, तुमची गाडी होईल तेव्हा होईल, जेवण करून जावा आमच्याबरोबर, आम्ही लय एन्जॉय करतो हे ते. आता ह्यांची दोस्ती झाली दोस्ती झाली. आता यांचं जेवण वगैरे तयार झालं होतं. पा बाळूचे मित्र आणि बाळू हे जेवणाची ताटं काही नव्हती, तर यांनी पत्रावळ्या नेल्या होत्या आणि घरनं चपात्या नेल्या होत्या आणि राईस. आणि यांनी आता ते सगळं उतरवलं गाडीतनं, रिक्षामधनं, आणि प्रत्येकाला ते पत्रावळं वाटत होते. त्यांनी पत्रावळ्या प्रत्ये प्रत्येकाला दिल्या आणि ते सगळेजण जेवायला बसले. आता हा बाळू त्याचे मित्र तर पिणारे, त्या मुलांनाही बोलले की तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या, पण त्या मुलांनी त्यांना सरळ नकार दिला आणि एकच म्हणाले की आम्ही ही दारू पित नाही. मग बाळू त्यांना म्हणाला ठीक आहे, तुमची मर्जी, तुम्हाला बियर बियर आणायची असेल तर घेऊन या. नाही बोलला आम्ही जाऊ शकत नाही, आता गाडी नाही आहे. आता ही मुलं आणि हे हे तर दारू पीत पीत जेवत होते, हसी मजाक चालला होता. हे जे चार मुलं होते, हे तो जो एक मुलगा बाळूशी बोलला होता तो एकटाच बोलत होता बाळू आणि बाळूच्या मित्रांशी, पण बाकी तीन मुलं आहे ना काही बोलत नव्हते, फक्त बघत बसले होते त्यांच्या तोंडाकडं. आणि बाळूनी जे काय पत्रावळीमध्ये नॉनव्हेज वगैरे त्यांना वाढलं होतं ते खातही नव्हते. तर आता ह्यांचं सगळं झालं. आता रात्रीचे जवळजवळ दहा साडेदहाचा टायमिंग झाला होता, म्हणून बाळूनी काय केलं, त्याची रिक्षा वळवली आणि तिथं जे जेवत होते ती चालू ठेवून लाईट मारली. आता ह्यांचं जेवण वगैरे झालं. आता तो जो मुलगा होता एक, जो बाळूशी बोलला होता, तो बाळूला बोलला की दादा ऐका ना, तुम्ही पुण्यात कधी चालले? तो बोलला आम्ही जाणार होतो पुढं इथून, पण आमचं कॅन्सल झालं, आम्ही आता इथनं निघणारच आहे पुण्याला. तो बोलला माझं एक काम करताल का? तर बाळू बोलला काय? तर बोलला या ना इकडं, इकडं बोलूया. म्हणून त्याचे जे बाळूचे जे मित्र होते आणि त्या पोराचे मित्र बसले होते, तिथनं त्या मुलांनी त्याला लांब आणलं आणि त्याचे मित्र पण आहे ना त्या मुलाबरोबर आले. बाळूने आपल्या मित्रांना सांगितलं तुम्ही हे भरून घ्या रिक्षात, मी दोन मिनटं ह्याशी बोलतो आणि निघूया. आता जवळजवळ तीस मीटरच्या अंतरावर ती रिक्षा आणि त्याचे मित्र असतील बाळूचे, आणि हे इथं हे चौघजण इथं. आता तो मुलगा काय बोलला बाळूला, बोलला की दादा तुम्ही पुण्यात राहता, कुठल्या एरियात राहता? बाळू बोलला मी पेठ एरियात राहतो. तर बोलला तुम्हाला कोरेगाव पार्क माहिती आहे ना? तर बोलला माहिती आहे. बोलला मी तुम्हाला एक ॲड्रेस सांगतो, त्या ॲड्रेसवर जायचं आणि माझं घर आहे तिथं, माझ्या घरी एक निरोप द्यायचा की मी अशा अशा ठिकाणी भेटलो होतो आणि मी इथून पुढे ट्रिपला चाललोय, मी चार दिवसानंतर येईल. बाळू बोलला राव, आता बाळू वेसनी, बाळू टाळा टाळायला लागला ते की नाही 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 राव, एवढा काय मला काम धंदे नाही का, मला रिक्षा जाय. बोलला जावा तुम्ही प्लीज माझ्यासाठी. त्या चौघं आता ते तिघं पण बोलले प्लीज तुम्ही जावा आणि आमच्या ह्याच्या घरी निरोप द्या आणि आमच्याबद्दलही सांगा की ते चौघं जण आहेत.
आता बाळूने नकारच दिला स्पष्ट, बोले अरे काय जबरदस्ती आहे का, नाही का तुझ्या घरी जायचं निरोप द्यायचा आहे, पुण्यातला आहे माणूस की पाय आम्ही तुला जेवायला बोलवलं, एक दोस्तीसाठी आम्ही एवढं केलं नाही का, तू तुला दोस्त मानला आम्ही, पण तू गळ्यातच पडायला लागलाय. आता ती मुलांचे ना हावभाव बदलले होते, त्या चौघांचेही हावभाव बदलले आणि ते बाळूकडं एकटक रागाने बघत होते. आता पुन्हा बाळू त्यांना बोलला, एक काम करा, तुम्ही तुमची गाडी झाली असेल रिपेअर, गाडी घेऊन जावा आणि फोन बिन करा. आता ही गोष्ट ज्यावेळेस मोबाईल नव्हता त्यावेळेसची गोष्ट ही. ते बोलला फोन बिन करा. तो मुलगा बोलला आम्ही तर ते करू शकत नाही, पण तुला एक सांगतो, तू जर मी सांगितलेला निरोप कोरेगाव पार्कमध्ये अशा अशा अपार्टमेंटमध्ये अशा अशा रूम नंबरमध्ये जर गेला नाही आणि माझ्या घरच्यांना भेटला नाही तर आम्ही चौघही तुझा पिछा सोडणार नाही. बाळूने त्यांच्याकडे बघितलं, हसला. आता बाळू पण उन्हाळच टपोरीच, बोलला काय करणार काय तू, हा काय करणार, नाही देत निरोप बोल. ती मुलं बोलली बघ अजून एकदा विचार कर, निरोप जर नाही दिला तर लय महागात पडेल तुमच्या सगळ्यांना. बाळू बोलला काय करणार, असं बोलताच, असं बाळू त्यांच्याकडे बघतोय बोलताच ते चारीच्या चारी मुलं तिथनं गायब झाली. ते बघून बाळू तिथं बेशुद्धच झाला. आता बाळूला खूप वेळ झाला म्हणून त्याचे मित्र बाळूला बघायला आले. बघतात तर बाळू तिथं पडला. बाळूला उठवलं त्यांनी, त्याच्या तोंडावर पाणी मारलं, काय झालं काय, ती पोरं कुठे गेली. बाळू एकच बोलला, तुम्ही इथनं लवकर चला, तुम्ही इथनं लवकर चला. आता ते त्या घाटातनं, कसाऱ्या घाटातनं ते रिक्षात बसले, त्याचा मित्र ड्रायव्हिंग करत होता आणि ते तिथनं निघाले. आता ह्या मित्रांचं एकच, काय झालं, तू बेशुद्ध कसा काय पडला, का तुला जास्ती झाली. आता बाळूने त्यांना सांगितलं, अरे त्यांनी मला तिथं नेलं आणि ॲड्रेस सांगितलं एक त्याच्या घराचा कोरेगाव पार्कचा, आणि एक निरोप द्यायला लावलाय. ते पोरं बोलले मग काय झालं, एवढंच ना, मग तू बेशुद्ध का? अरे बोलला मी त्यांना नाही बोललो, मी नाही जाणार, तर ते माझ्या डोळ्यासमोर गायब झालेत. ते ऐकून त्याचे बाकीचे सगळे मित्र शॉकच झाले. आता त्यातला रिक्षा जो चालू होता तो बोलला आता काय करायचं रे बाबा, ते भूतभीतच असणार. बाळू बोलला हे भूतच होते, पण तो निरोप द्यायलाच लागणार मला, कारण की हे भूत आहेत. त्यांनी त्यांनी मला हे पण सांगितलंय की जर नाही निरोप दिला तर तुझ्या आम्ही पिछा सोडणार नाही तुमच्या चौघा जणांना. काय करायचं. आता तो जो रिक्षा चालू होता तो तो घाबरलेला होता, तो तो कसा जरा रिक्षा चालू होता कसा बसा, पण ह्याचे जे दोन मित्र होते ना बाळूचे, ते एकच बोलले की आपण सुखरूप घरापर्यंत जाऊ दे, घरी गेल्यावर ठरवू, आता तो विषय सोडा, रात्रीची वेळ आहे.
आता तो जो ड्रायव्हर होता तो त्याच्या दुसऱ्या मित्राला बोलला, मला लय भीती वाटते, तू गाडी घे, मला सहनच व्हायना. मग ते बोलले की थांबव गाडी. थांबवली गाडी. जसा हा दुसरा मुलगा जसा गाडीतनं रिक्षातनं उतरला आणि तो पुढचा रिक्षा चालवणारा तो उतरला आणि हा आत यायला आणि हा रिक्षामध्ये पुढं ड्रायव्हिंग सीटला जायला, हे चाललेच होतं. तर अचानक ह्या दोघांचं लक्ष गेलं गाडीच्या मागं, तर ती चौघही मुलं गाडीच्या मागे उभी दिसली. आता ह्यांना काही सुधारलं नाही. परत ह्यांनी रिक्षा काढली, तो प-, जो चालवत होता तो मागे येऊन बसला आणि ह्यांनी लगेच घाईघाईमध्ये रिक्षा काढली आणि रिक्षा फुल स्पीडनी पुण्याला यायला निघाले. आणि बाळूला तो काय बोलला, बघा आता काय रिक्षात बोलून, जो, जो रिक्षा चालवायला घेतली, बोलला आम्ही दोघांनी त्यांना मागच पाहिले, ते सगळं आपलं ऐकते ते, आता काय बोलू नका. आता बाळू जरा चॅप्टर होता, बाळू फक्त एकच बोला, नाही नाही हे काय पण असू दे, आता मी उद्या जाऊन निरोप पा-, पाठवणारच, निरोप पाठवणारच. आणि हे असं बोलतच चालले होते, बाकीचे सगळे शांत होते. बाळूने रिक्षा ड्रायव्हरला फक्त मागणं असं खुणवलं आणि त्याला फक्त एवढं हळू आवाजात बोलला की काचत बघ दिसतात का आरशामध्ये. आता तो पण हुशार, त्यांनी बघितलं तर आहे बोलला. मग बाळू आता पुन्हा बोलायला लागला, नाही नाही राव, हे राव, ते पण आपल्यासारखे आले असतील राव, निरोप द्यायचा आहे, जाऊ दे रे, असं नाही करायचं, आपण निरोप देऊ, असं बाळू सतत बोलत होता. तर थोडं अंतर कापल्यानंतर त्या रिक्षा जो रिक्षा चालवत होता त्यांनी पाहिलं की ती मुलं नाहीशी झाली आणि यांनी जोरात रिक्षा ताणली. हे कसे बसे पुण्यात आले. त्या दिवशी त्यांना म्हणजे रात्रभर जागरण झालं होतं. ते दुसऱ्या दिवशी खूप उशिरा म्हणजे लेट उठले, घाबरलेल्या अवस्थेत होते आणि एकमेकांना भेटले आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला जाऊन निरोप द्यायचा आहे. मग त्याच दिवशी हे एक सकाळची दहा साडेदहाची वेळ होती, हे पुन्हा हे बाळूच्या रिक्षामध्ये कोरेगाव पार्क जी अपार्टमेंट सांगितली होती त्या अपार्टमेंटमध्ये गेले आणि ह्यांना तोपर्यंत प्रश्न पडला होता की नक्की ही हे जे चार जण भेटले होते पोरं होती का बाळू बोलतोय तसं ते गायब झाले. बाळू बाळूला हे येड्यात काढ होते की तू नशेमध्ये आहे, तुला काय कळतं, तू नशेमध्ये बोलला ती गेले असतील. पण बाळू त्यांना काय बोलतो, तू पण पाहिलं ना ते रिक्षाच्या मागं होते, मग ते काय पळत आले का आपल्या मागं. आता ह्याच्यावर क-, कन्फ्युजनमध्ये सगळे चा-, वातावरण होतं. आता ते अपार्टमेंटमध्ये गेले आणि त्यांनी जो फ्लॅट नंबर सांगितला होता त्या फ्लॅटची बेल वाजवली. बेल वाजवली तर एक लेडीजनी ल-, दरवाजा उघडला. बोलली काय? बोले तुमचा मुलगा असा विनोद म्हणून नावाचा हो-, आहे का? ती बाई ओळखून गेली, म्हणजे तिचा हावभाव असे होते की पुन्हा त्यांनीच पाठवलं, म्हणजे नाही का तिला सगळं माहिती आहे. हा बोलली बोला तुम्हाला काय निरोप दिला? तो बोलला, तू बाळू बोलला तुम्हाला कसं माहिती? नाही बोलले तुम्ही सांगा.
तो तो बोलला काय नाही, त्यांनी एवढं सांगितलंय की आम्ही इथून चार मित्र आहे, आम्ही आम्ही पुढेही जाणार आहे जरा ते नाही का फिरायला, तर आम्ही चार दिवसांनी घरी येऊ. ती बाई बोलली एवढंच ना? हा. बाळू बोलला अहो तुम्हाला कसं कळलं? ती बाई बोलली इकडं बघा. जसं तिने दाखवलं बोट, तिने बाळूने भिंतीकडं पाहिलं, भिंतीकडं पाहिलं तर बघतोय तर काय, ते चार मित्र म्हणजे तो जो मुलगा विनोद आणि त्याचे चार मित्र ह्यांचा फोटो लावला होता, त्याच्यावर हार घातला होता. हे बघून बाळू शॉकच झाला. अहो बोलला हे भेटले होते आम्हाला आणि ह्यांना कसं काय फोटो घातला? तर त्या बाईचा पण तिचा नवरा आला, तिची मुलगी आली आणि बाळूला बोलले एक काम करा तुम्ही या आत या. त्यांना घरात बोलवलं, त्यांनी पाणी दिलं. मग त्यांनी स्टोरी सांगितली की हा जो मुलगा आहे ना आमचा विनोद, हा त्याच्या मित्रांबरोबर पिकनिकला गेला होता, पण ते kasara घाटामध्ये गेले हे कळलं आणि तिथं ॲक्सिडेंट झाला आणि तिथंच ते मेलेले. आणि तेव्हापासून हा मुलगा असेच तिथं जो कोण भेटल त्यांना घरी पाठवतो निरोप द्यायला. हे ऐकून बाळू शॉकच झाला. बाळून बाळूचे मित्र असे थरथर कापत होते. आणि त्या बाईने हे पण सांगितलं की आत्तापर्यंत एवढ्या नऊ दहा वर्षामध्ये भरपूर लोक येऊन आम्हाला त्याचा निरोप देऊन गेले. आता बाळूला हे कळत नव्हतं की त्यांना काय बोलावं. बाळू फक्त एवढंच बोलला, अहो मग ते जिवंत का मेलेले? बाळू ते पण गडबडीत गडबडीत बोलत होता. ती बाई फक्त बोलली अहो कसं काय जिवंत असतील, दहा वर्षापूर्वीच मेलेले आहेत. हे ऐकून बाळू आणि बाळूचे मित्र त्या रिक्षामधनं तर निघले आणि एका जागी जाऊन दारू पीत बसले. ते एवढे घाबरले होते, एवढे घाबरले होते की त्यांच्या डोक्यातनं तेच जात नव्हतं. मित्रांनो, ही जी घटना घडली आहे ह्या रिक्षा ड्रायव्हरची, बाळूची, ह्या घटनेला आज पस्तीस वर्ष पूर्ण झालेत. आणि असं म्हणतात की आज आजही त्या जी फॅमिली होती कोरेगाव पार्कमधली, त्यांच्याकडं त्यांचा मुलगा जो वारलेला आहे त्याचे निरोप आजही येतात की मी पिकनिकला चाललोय चार दिवसांनी. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे, जो बाळू होता रिक्षा ड्रायव्हर, त्याच्याच मुलांनी पाठवली, त्याच्याच वडिलांबरोबर म्हणजे बाळूबरोबर ही घटना घडली होती. मित्रांनो, असं म्हणतात की अतृप्त जो आत्मा असतो, जिथं आपला जीव जातो आणि आपण जिथं मरण पावतो त्या एरियामध्येच आत्मा जवळ चाळीस ते पन्नास दिवस भटकत असतो. पण हे अचंब आहे की आजही त्या चार मुलांचा आत्मा त्या kasara घाटामध्ये अजून भटक, अजूनही ती मुलं त्यांच्या घरी निरोप पाठवतात. मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, haunted घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हां, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रांमध्ये अशा जर काही haunted घटना घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. धन्यवाद.